दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik पाथर्डी फाटा, खंडेराव नगर, धोंगडे नगर, अमृतानगर येथे वटपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. हिंदू संस्कृतीत वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. विवाहित महिलांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. वटपौर्णिमेला महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करतात. तसेच वडाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालतात आणि पूजा झाल्यानंतर सावित्री आणि सत्यवानाची कथा ऐकतात. मात्र या काळातील महिला या फक्त सोशल मीडियावर फोटो व्हायरल करण्याच्या उद्देशाने पूजा करतात की काय, असं चित्र दिसून येत आहे. फोटो काढणं हा त्यांचा अविभाज्य भाग बनलाय. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी.
नमस्कार, अ, मी विजय बागुल दक्ष न्यूजमधून. आज अ, पाहतोय आपण महिलांचा अ, वट सावित्री पौर्णिमेचा सण आहे. तर अ, बऱ्याच ठिकाणी असं महिला जमलेल्या आहेत, तर आपण सरळ त्यांच्याशी बोलूया. अ, तर अ, ताई, आजचा सण आणि अ, पहिल्याच्या वट सावित्री पौर्णिमेच्या महिला आणि आत्ताच्या महिला यांच्यामध्ये फरक काय सांगशाल तुम्ही?
हं.
म्हणजे हे सोशल मीडियावरच्या अ, किंवा न- नटून थटून येणाऱ्या आणि खरंच नवऱ्याला आज एक सांगतोय मला, असं काही नाही, चालू ठेवा.
हं. हां.
एक असा विषय आहे, असा विषय तो नाही, एक जुना म्हणजे जी वट सावित्री पौर्णिमा जुनी पद्धतीने करायची आणि जी आत्ताची सोशल मीडियावर फक्त फोटो शूटिंगसाठी किंवा नटून थटून येणं, ही खरंच पूजा होते का तुमच्याकडनं? काय वाटतं तुम्हाला? नाही नाही नाही, एक सौभाग्याचं लेणं आहे, मी माफ करा मी बोलतोय तसं, एक आहे तुमचा विषय तो नाहीये, पण खरंच आजचं जे आहे तुम्हाला वाटतं का तुम्हाला?
हो. हं.
आणि वडाच्या झाडाची पूजा का केली जाते, बाकी दुसऱ्या झाडाची का केली जात नाही? वडाच्या झाडाची पूजाच का केली जाते आजच्या दिवशी?
वडाचे झाड चोवीस तास ऑक्सिजन देते आणि त्यामुळे अ, सावित्रीने सत्यवानाचे प्राण त्याच्या खाली ठेवले होते प्रे- हे म्हणून पूजा करतात वडाच्या झाडाची.
आणि सर्वात जास्त आयुष्य वडाच्या झाडाला आहे, म्हणून अ, प- पत्नीने नवऱ्याकडनं तीच म्हणजे त्याच झाडाची पूजा केली जाते.
पारंपरिक पद्धतीने पूजा केली पाहिजे. नटून थटून म्हणजे आताच्या युगात म्हणजे सगळं सोशल मीडियावर फोटो वगैरे टाकतात स्त्रिया. हा नटना नारीचा आपल्या अ, स्त्रियांचा धर्म आहे, पण मग आपल्या पारंपरिक पद्धतीने केला पाहिजे.
मी असं नाशिकमध्ये एवढं फिरतोय, एवढं बघतोय, फक्त सोशल मीडियासाठी नटून थटून फोटो व्हिडिओ, पूजा तर कुठंच राहणार आहे. पण मग काही गोष्टी आहे ना फक्त एवढे आती होते, आपल्या हिंदू संस्कृतीला शोभेल अशा कुठलेही कृत्य आपलं कुठलीच महिला मला आत्तापर्यंत आजपर्यंत करताना दिसली नाहीये. तर अ, तुम्ही अ, काय सांगशाल महिलांना, काय संदेश देशाल?
महिलांना एकच संदेश द्यायचा की बा तुम्ही जे आता आपल्याला नैस नैसर्गिक पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने पूजा करायची, जास्त म्हणजे थोटांग पद्धतीने नाही करायचं. आणि जे आता इथं खूप वाया जातं धान्य वगैरे खूप वाया जातं, ते एखाद्या गरिबाला दान द्यायचं. तिथं धान्य एक दोन डबे ठेवायचे, एका ह्याच्यात गहू, एका ह्याच्यात तांदूळ, परत आंबे आंबे वगैरे सगळे लहान मुलांना जे आता जे रस्त्यावर फिरतात गरीब त्यांना खायला द्यायचं. खूप वाया जातं ना तिथं धान्य.
आज महिलांचा हिंदू धर्माचा आणि याचा वट सावित्री पौर्णिमाचा सण आहे, तरी इथं महिला बऱ्याच जमलेल्या आहे, तर आपण त्यांच्याशी सरळ बोलूया. तर सोशल मीडियावरचं जे सावित्रीचा विषय आहे, हे सोशल मीडियावरती फक्त नटून थटून पूजा करून हे म्हणजे टाकण्यासाठी चालतंय का खरंच नवऱ्याच्या आयुष्यासाठी तुम्ही याच्यासाठी आलेत?
हं, हं. नाही, तसं काही नाहीये. म्हणजे हा एक सौभाग्याचा सण आहे आणि जी सावित्री होती तिने आपल्या सत्यवान पतीला यमाच्या तावडीतून सोडण्यासाठी हे व्रत केलं होतं आणि तसंच हा वडाचं जे झाड आहे ते द दीर्घायुष्य आहे. तसेच आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं याच्यासाठी अ, सगळ्या सुवासिनी हे व्रत करत असतात. आणि नटायचा विषय झालाच तर अ, हे सगळं आपलं सौभाग्याचं लेणं आहे, जे आपण आपले म, पती असताना आपण हे सगळं धारण करतो. त्याच्यामुळे हा एक सण असतो ज्या दिवशी आपण सर्वजण नटून येतो.
आपण जरा मागं गेलो, थोडं मागं गेलो, मागच्या पिढीचा जो सण होता आणि जो आत्ताचा सण आहे, म्हणजे मागच्या स्त्रिया पण उपासच करत होत्या आणि आत्ताच्या स्त्रिया पण उपासच करताय, तर त्याच्याबद्दल त्याचा फरक आणि आत्ताचा फरक कसं जाणवतो तुम्हाला?
पूर्वी स्त्रिया निरांकर राहून उपवास करत होते, बट आता ज्यांना शक्य होईल ते करतात आणि ज्यांना पॉसिबल नाही, हेल्थ इश्यू असतील तर त्या अ, उपवासाचे जे पदार्थ असतील ते खाऊन करत असतील. पण माझं सांगणं जर असेल तर सर्व स्त्रियांना आपल्या पतीसाठीच हे व्रत त्या करतात.
जर एखाद्याने स्त्रीने किंवा प्रत्येक महिलाने ठरवलं तर एखादं वडाचं झाड घ्यायचं आणि किंवा झाड म्हणजे आज पूजा करून प्रत्येक ठिकाणी लावायचं, तर हा उपक्रम कसा वाटेल तुम्हाला?
नक्कीच हे खूप चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे की प्रत्येकाने वडाचं झाड, मी तर म्हणते प्रत्येकाने, प्रत्येक स्त्रीने वड वटपौर्णिमेला वडाचं झाड लावलंच पाहिजे.
आपण बघू शकतोय आज वटपौर्णिमेनिमित्त बऱ्याच ठिकाणी महिला जमलेल्या आहे आणि आपण असं म्हणतोय तर वडाची झाडाची पूजा का केली जाते आणि आपलं जे सती सावित्री होती ज्या जुन्या काळातील, त्या खरंच आजच्या सती सावित्री आहेत का? आणि ज्या म्हणजे जुन्या संदर्भात जी पूजा करता का सोशल मीडियासाठी नुसतं फोटोसाठी व्हायरल करता, याच्यासाठी या नाही हां, आपलं वडाची झाडाचीच पूजा का केली जाते या या दिवशी?
वडाच्या झाडाला जास्त आयुष्य असतं, त्या दीर्घ आयुष्य असतं, त्यामुळे वडाच्या झाडाची पूजा केली जाते. आणि तसंच वडाच्या झाडाप्रमाणेच पतीचं आयुष्य वाढावं त्यासाठी वडा वडाच्या झाडाची पूजा केली जाते.